अधिवेशनाचा आजचा पहिला दिवस. विरोधकांनी नेहमीप्रमाणे चहापानावर काल बहिष्कार घातला, पायऱ्यांवरती आंदोलन उभं केलं, पण दिवसाची सुरुवात झाली ती वेगळ्या चर्चेनं. सुरुवातीला झालं काय तर भाजपचे नेते आणि मंत्री चंद्रकांत दादा पाटलांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली. चॉकलेट घेऊन ठाकरेंची भेट घेण्यासाठी गेलेल्या चंद्रकांत दादांनी तिथे उपस्थित असणाऱ्या अनिल परबांना ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा सुद्धा दिल्या. हास्य विनोदात ही भेट पार पडली तोच उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांची भेट झाल्याची बातमी सुद्धा आली. आता ही भेट अवघ्या काही मिनिटांचीच. दोघे एकत्र लिफ्टमध्ये भेटले, संवाद झाला आणि आपापल्या मार्गाने दोन्ही नेते निघूनही गेले. तरी सुद्धा या भेटीची चर्चा झाली, कारण तिथंच उपस्थित असणाऱ्या कोणीतरी तुम्ही दोघं एकत्रित छान दिसता अशी केलेली टिप्पणी. या घडामोडींनंतर मात्र विरोधकांवर नेहमीप्रमाणे शेलक्या भाषेत टीका करणाऱ्या प्रवीण दरेकरांनी, अतुल भातखळकरांनी महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचे संदर्भ द्यायला सुरुवात केली आहे. माध्यमांनी आणि राजकीय विश्लेषकांनी थोडक्यात झालेल्या या भेटीचे वेगवेगळे अर्थ काढायला सुद्धा सुरुवात केली आहे. पण अचानकपणे भाजपचा मूड कसा बदलला हा प्रश्न मात्र विचारला जाऊ लागलाय. कारण असे योगायोग यापूर्वीच्या अधिवेशनात सुद्धा तयार झाले असते, पण नेहमीच एकमेकांची नजर चुकवणाऱ्या देवेंद्र फडणवीस आणि ठाकरेंनी एकत्रितपणे लिफ्टमध्ये जाणं, हास्यविनोद करणं, चंद्रकांत पाटलांसारख्या ज्येष्ठ नेत्यांनी ठाकरेंची भेट घेणं हे नेमकं कोणत्या दिशेने जाणारं राजकारण आहे हा प्रश्न विचारला जातोय. नेमका हा योगायोग म्हणायचा की भाजपने जाणीवपूर्वक बदललेली स्ट्रॅटजी म्हणायची, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सुरुवात करूया ती आजच्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी नेमकं काय झालं यापासनं. तर पहिली बातमी आली ती चंद्रकांत पाटलांच्या भेटी संदर्भात. झालेलं असं की चंद्रकांत पाटील चॉकलेट आणि बुके घेऊन उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी गेले. तिथं अंबादास दानवे आणि अनिल परब हे नेते सुद्धा उपस्थित होते. चंद्रकांत पाटलांनी उद्धव ठाकरेंना चॉकलेट आणि बुके दिला, तसंच अनिल परबांना पेढा भरवत ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा सुद्धा दिल्या. कालच विधान परिषदेच्या निवडणुकीचं मतदान पार पडलंय आणि स्वतः अनिल परब हे भाजपच्या विरोधात ठाकरेंचे उमेदवार होते. त्यामुळे चंद्रकांत पाटलांनी परबांना दिलेल्या शुभेच्छांची बातमी झाली. त्यानंतरची बातमी आली ती देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरेंनी एकत्रितपणे लिफ्टमधनं जाण्याची. तर त्याचं झालेलं असं की वरच्या मजल्यावर लिफ्टमध्ये जात असताना देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे लिफ्ट समोर एकत्रित आले. लिफ्टमध्ये जाताच कोणीतरी ठाकरे आणि फडणवीसांकडे पाहत तुम्ही दोघे एकत्रित चांगले दिसता अशी कमेंट केली. यावर ठाकरेंनी याला पहिला बाहेर काढा असा टोला लगावला. लिफ्टमध्ये काय चर्चा झाली हे ठाकरेंनी सांगितलं नसलं तरी मुळात लिफ्ट ही एका मजल्यावरनं दुसऱ्या मजल्यावर जात होती, त्यामुळे हा प्रसंग एका मिनिटाचाच होता. मात्र या भेटीनंतर बातम्या चालू झाल्या. या दोन घटनांपूर्वी महाविकास आघाडीनं विशेषतः काँग्रेसनं विधानभवनांच्या पायऱ्यांवर जोरदार हल्ला सुरू केला होता. काल पत्रकार परिषद घेत महायुतीच्या नेत्यांनी अधिवेशन वादळी ठरेल असा इशाराच दिला होता. राज्याच्या निवडणुकीपूर्वीचं हे शेवटचं अधिवेशन असल्यानं बरीच खडाजंगी होईल अशी चर्चा होती. पण भाजप आणि ठाकरे गटात रंगलेले हास्यविनोद मात्र योगायोग म्हणावेत असे नाहीयेत. आता सुरुवात करूयात ती अर्थात भाजपपासून. भाजप ही राजकीय संस्कृती जोपासतंय की स्ट्रॅटजीचा भाजपचा हा भाग आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. या भेटी योगायोग न म्हणता त्या स्ट्रॅटजीचा भाग असू शकतात असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे केंद्राची जुन्या नेत्यांना जोडून घेण्याची पॉलिसी. तर आज केंद्रामध्ये भाजप एक हाती सत्तेत नाहीये. मोदींना एनडीएच्या घटक पक्षाच्या पाठिंब्याची गरज ही सत्ता स्थापनेसाठी लागली आहे. अशातच लोकसभा अध्यक्षपदासाठी आपला उमेदवार देऊन मोदी आता मनमानी करू शकणार नाहीत असा इशाराच इंडिया आघाडीच्या नेत्यांनी दिलाय. अर्थात भाजपला नव्या मित्रांची गरज आहे. या नव्या मित्रांना जोडून घेण्याच्या स्ट्रॅटजीमध्ये पहिला क्रमांक लागतो तो दुरावलेल्या मित्रांचा. कारण नव्यानं सत्तेची समीकरणं जोडताना प्रत्यक्षात वोट ट्रान्सफर होणं हे अवघड असल्याची जाणीव भाजपला अजित पवार गटामुळे आलेली आहे. अशा वेळी जुनी समीकरणं योग्य असल्याची जाणीव भाजप विशेषतः संघ परिवाराला झालेली आहे. यातनच किमान जुन्या मित्रांबाबत द्वेषपूर्ण वातावरण होऊ नये अशी आखणी भाजपनं केंद्रीय पातळीवरतीच केलेली आहे. कारण उद्या जर का नवे मित्रपक्ष जोडून घेण्याची वेळ आली तर वोट ट्रान्सफरचा विचार करून जुन्या मित्रांसोबतच युती ही होऊ शकते. या समीकरणांचा विचार करूनच भाजपनं मित्रपक्ष असणाऱ्या एकनाथ शिंदेंना सुद्धा एका बड्या उद्योगपतीच्या मार्फत ठाकरेंसोबत समजुतीचं धोरण स्वीकारावं असा निरोप दिल्याची बातमी मध्यंतरी आली होती. थोडक्यात भाजपचा हा गेम प्लॅन चालू आहे तो भविष्यातल्या सत्ता समीकरणांसाठी आणि या सत्ता समीकरणांमध्ये द्वेष नसावा या जाणीवेतनं समजुतीचं धोरण आखण्यात भाजपचे नेते दिसतात असं म्हटलं जात आहे. आता योगायोग न म्हणता हा स्ट्रॅटेजीचा भाग असू शकतो असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे उद्धव ठाकरेंबाबत संभ्रमाचं वातावरण तयार करणं. उद्धव ठाकरेंना लोकसभेत मिळालेलं यश आणि शरद पवार काँग्रेस पक्षाला मिळालेलं यश याची आकडेवारी पाहिली तर मोदी विरोधकांची मतं ही ठाकरेंकडे ट्रान्सफर झाली आहेत असं दिसून येत आहे. विशेषतः मुस्लिम बहुल भागातनं ठाकरेंना चांगलं यश मिळाल्याचं दिसतंय. स्ट्राईक रेटचा विचार केला तर मात्र शरद पवार आणि काँग्रेसचा स्ट्राईक रेट ठाकरेंपेक्षा चांगला राहिल्याचं दिसून येतं. ठाकरेंना म्हणावं तसं यश न मिळण्याचं एक कारण म्हणजे अजूनही ठाकरेंबाबत असणारा संभ्रम हे सांगण्यात येतं. उद्धव ठाकरे कधीही एनडीए सोबत जातील या चर्चाच ठाकरेंना मोदी विरोधातील संपूर्ण मतं मिळवून देत नाहीयेत. अशावेळी आगामी विधानसभा निवडणुकीत ठाकरेंना रोखायचं असेल तर महाविकास आघाडीमधील मतभेदांमध्ये वाढ निर्माण करत ठाकरेंबाबत संभ्रमाचं आवश्यक वातावरण तयार करणं हे भाजपसाठी गरजेचं असेल. या स्ट्रॅटेजीचा भाग म्हणून ठाकरेंवरती टीका न करता ठाकरेंची भेट घेऊन संभ्रम निर्माण करणं हे भाजपला आवश्यक ठरू शकतं. आता योगायोग न म्हणता या भेटी स्ट्रॅटेजीचा भाग असू शकतो असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे भाजपबाबत तयार झालेलं नरेटिव्ह. भारतीय जनता पक्षाच्या राज्याच्या प्रमुखांनीच नरेटिव्हमुळे आमचा पराभव झाला हे मान्य केलंय. ज्याप्रमाणे संविधान बदलण्याचं नरेटिव्ह किंवा आरक्षण संपवण्याचं नरेटिव्ह लोकांमध्ये दृढ झालं, त्याचप्रमाणे भाजपची हुकुमशाहीकडे होणारी वाटचाल हे नरेटिव्ह सुद्धा जनमानसांमध्ये ठाम झालेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीत विरोधी पक्षांमध्ये द्वेष निर्माण करणारं वातावरण नव्हतं, पण ईडीच्या कारवाया, अटक करण्यापर्यंत गेलेली मजल, शेलक्या भाषेतली टीका या गोष्टींमुळे भाजप हा हुकुमशाही जोपासणारा पक्ष आहे ही भीती सर्वसामान्य माणसांमध्ये तयार झालेली आहे. प्रसंगी पक्ष फोडून भाजपने दाखवलेला आक्रमकपणा आता कुठेतरी सॉफ्ट करण्याची गरज भाजपचं नरेटिव्ह तयार करणाऱ्या राजकीय विश्लेषकांना जाणवतीये. आणि याच जाणीवेतनं टोकाचा विरोध न करता राजकीय विरोध करावा ही पॉलिसी भाजपने आत्मसात केलेली आहे. याचाच पहिला भाग म्हणूनच भाजपने ठाकरेंसोबत समजुतीचं धोरण स्वीकारलंय असं दिसतंय. पण याचाच अर्थ भाजपकडनं राजकीय विरोध कमी होईल असं म्हणता येणार नाही, हे मात्र नक्की आहे. थोडक्यात काय तर या भेटी निमित्त मात्र ठरल्या असल्या तरी भाजपच्या बदललेल्या राजकीय स्ट्रॅटजीचा भाग आहेत असं मात्र ठामपणे म्हणता येत आहे. आता मुद्दा राहतो तो म्हणजे उद्धव ठाकरेंनी ही भेट का टाळली नाही? तर याचं उत्तर म्हणजे ठाकरे सुद्धा एका बाजूने महाविकास आघाडीत दबाव निर्माण करण्यासाठी या घटनांचा राजकीय फायदा घेताना दिसतात. या दोन्ही भेटींनंतर उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेत या दोन्ही भेटींचा ओघवता उल्लेख करत दोन्ही नेत्यांवर टीकाही केली आहे. या टीकेतनं ते भेटायला येतात मात्र मी भाव देत नाही असं नरेटिव्ह ते तयार करताना दिसतात, जेणेकरून महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ठाकरेंना योग्य दबाव निर्माण करता येईल. मात्र त्याचवेळी मोदी विरोधाच्या मतांमध्ये संभ्रमाचं वातावरण तयार होणार नाही याची काळजी उद्धव ठाकरे घेताना दिसतायत असं मात्र म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं? आज अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी उद्धव ठाकरे चंद्रकांत पाटील, उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांच्या ज्या काही भेटीगाठी घडल्या त्याचा नेमका राजकीय अर्थ काय? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोलभिडूचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.